हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना पराठा बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्या कांद्याची पात घेतली आहे आणि मेथीची भाजी चिरून घेतली आहे. कांद्याची पात पण अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे दोन्ही मी मिक्स करते. एकदम छान अशी याची टेस्ट येते पराठ्याची. त्याच्यामध्ये आपण पहिलं जिरं घालूया 1 चमचा, थोडीशी हळद घालू, 1 चमचा धना पावडर घालू, लाल तिखट घालू आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे सर्व एकत्र करायचे आहे आपल्याला. जेव्हा पराठा करणार आहे ना तेव्हाच मीठ घालायचं, नाही तर त्याला पाणी सुटतं, म्हणजे ओली ओली भाजी होत नाहीये. हे बघा, आता मी हे कसं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पराठा बनवणार आहोत. तवा आता मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, मी पिठाचा उंडा घेतलेला आहे. माझं पीठ पहिलेच मळलेलं होतं. आता आपण हे लाटून घेऊया. हे पहा, आता हे लाटून घेतलेलं आहे आपण. याला थोडंसं तेल लावूया, म्हणजे छान असा खुसखुशीत होतो. हे पहा, याच्यावर ही भाजी टाकून घेऊ आपण. व्यवस्थित अशी पसरवायची आणि मग असा गोल गोल रोल करून घ्यायचा आहे. घट्ट असा रोल करून घेतलाय. मग तो असा दुमडायचा. हे पहा, असा दुमडलाय मी. आणि मग त्याला असा कट द्यायचा आहे. हे पहा, आणि मग आपण असा लाटून घ्यायचा आहे, असं दाबून घ्यायच्या भाज्या. हे पहा, आता मी लाटून घेते. हे बघा, चांगले असे लेअर येतील त्याला. आता हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हलक्या हाताने लाटलं ना म्हणजे छान होतो, त्याचे लेअर पण दिसतात. हे बघा, खूप पातळ पण नाही करायचा, खूप जाड पण नाही करायचा. आता हा माझा लाटून झालेला आहे. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
हे पहा, त्याला आता मी तेल लावून घेते. आपण पराठा भाजून घेऊया. हे पहा, छान लागतो आपल्या कांद्याची पात आणि मेथीचा पराठा. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदा करून पहा, खूप छान लागतो. आता उलटा करून घेऊया. छान असा खमंग होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. पहा, तूप लावून घ्यायचं. तूप, तेल काही पण चालू शकतं, बटर पण चालू शकतं. छान असा आपण बघा आता कसा खरपूस भाजून घेतोय. छान आपला आता असा भाजून झालेला आहे. आता बाकीचे पण मी पराठे असेच करून घेते. हे पहा, किती छान असा आपला भाजीचा पराठा तयार झालेला आहे. आता दुसरा पण मी भाजून घेते. सर्व पराठे मी असेच भाजून घेते आता. हे पहा, आपला दुसरा पण पराठा भाजून झालेला आहे. आपली पराठ्यांची रेसिपी तयार. हे पहा, आपले खमंग असे पराठे तयार झालेले आहेत. चटणीसोबत खाणार आहे. तसे खाल्ले तरी चालतात किंवा सॉसबरोबर खाल्ले तरी चालते. एकदम टेस्टी लागतात. हे एकदा करून पहा. हे माझी पराठा तयार झालेला आहे.